एकीकडे समृद्धीचा आलेख सांगणारा एक प्रतिकात्मक महाराष्ट्र, जो छत्रपती शिवरायांच्या आणि संत आणि महामानवांच्या विचाराने आणि कर्माने पावन झालेले या महाराष्ट्राचं जे काही वातावरण आहे, तर हे पुरतं अस्थिर बनलेलं आहे. दररोज नवीन एक एक घोटाळा काही ना काही समोर येतो आहे आणि आज एक घोटाळा समोर आल्याच्या नंतर माध्यमांना चर्चेसाठी एक नवीन विषय मिळतो आणि चर्चेसाठी विषय मिळाल्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत त्या प्रकरणाची चर्चा चालत असताना, सगळ्याच गोष्टीत महाराष्ट्र हा अस्थिर बनत असताना, चर्चा चालत असताना दुसऱ्या दिवशी किंवा रात्री उशिरा पुन्हा नवीन एखादा घटना किंवा घडामोडी किंवा एखादा घोटाळा समोर येतो आणि मग ठरल्याप्रमाणे राज्याचे जे काही संबंधित मुख्यमंत्र्यासह दोन उपमुख्यमंत्री आहेत, तर ते मग कुठेतरी पत्रकारांना बोलावून मग त्याच्यावर आता कुणालाच सोडलं जाणार नाही अशी त्यांचे जे नेहमीचे जे काही वाक्य ठरलेले आहेत ते ते संबोधित करतात. 4-8 दिवसानं तुम्ही आम्ही सगळेच विसरून जातो किंवा 4 महिन्यापूर्वी किंवा 2 महिन्यापूर्वी नेमकं काय घडलं होतं, ती घटना कुठपर्यंत आली, कुठल्या मंत्र्यावर आरोप झाला होता आणि त्या आरोपापायी त्यांना राजीनामा कसा द्यावा लागला होता आणि पुन्हा 2-3 महिन्याच्या नंतर पुन्हा ते कुठल्या पदावर आरूढ झाले आणि त्यांना पुन्हा कशी बक्षिसी बहाल करण्यात आली, ह्या सगळ्या चर्चा आपण विसरत असतो. काही दिवसांपूर्वी 70,000 कोटीचा घोटाळा समोर आला, त्याची काही दिवस चर्चा झाली, ते 70,000 कोटी पुन्हा मग धुतल्या तांदळासारखे ॲज it is. आता पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले, अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या मुलाचा नाव हे एका घोटाळ्यामध्ये चर्चेत येत आहे. की आता वास्तविक सांगायचं म्हणजे की सध्या सगळ्याच बाबतीमध्ये महाराष्ट्र हा पूर्णपणे अस्थिर बनलेला आहे. मग राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिक दृष्ट्या असेल, आर्थिक दृष्ट्या असेल, लैंगिक अत्याचाराच्या घटना दररोज समोर येत आहेत. पुणे मुंबईची तर परिस्थिती आणखीन त्यावरून भयावह बनलेली आहे. दिवसा ढवळ्या पुण्यामध्ये मुर्दे पडत आहेत, खून पडत आहेत, खुनासारख्या घटना समोर येत आहेत, आर्थिक घोटाळे मोठ्या प्रमाणामध्ये समोर येत आहेत, स्कॅम होत आहेत आणि अशा स्थितीमध्ये सामान्य माणसाचं दुखणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, ह्या सगळ्या गोष्टींमुळं महाराष्ट्र पूर्णपणे अस्थिर बनलेला असताना या जमिनीचा घोटाळा नेमका काय आहे आणि ही महार वतनातील जमीन नेमकी कशाची असते आणि ती विक्रीबाबतची कायदेशीर प्रक्रिया काय असते याबाबत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महार वतनातील जी काही जमीन आहे तर ती ब्रिटिश काळामध्ये सरकारकडे काम करणाऱ्या व्यक्तींना वेतन म्हणून वंश परंपरागत कसण्यासाठी दिलेली जमीन असं तिचा उल्लेख आढळतो. आणि सध्या या जमिनीबाबतचा जो काही खरेदी प्रकरण, खरेदी विक्रीचं प्रकरण जे समोर येत आहे, तर ही जमीन नेमकी विकता येते किंवा नाही विकता येत याबाबतच आपण कायदेशीर दृष्टीनं चर्चा करणार आहोत की जमिनीबाबत जी काही माहिती समोर येते आहे, तर तिची जी काही कायदेशीर स्थिती आहे, तर स्वातंत्र्यानंतर 1958च्या जो काही मुंबई कनिष्ठ गाव वतन निर्मूलन कायदा अस्तित्वात आला होता, तर त्या कायद्यानुसार ही वतन पद्धत बंद करण्यात आली होती आणि मग जमिनी ह्या शासनाच्या ताब्यामध्ये गेल्या. मग त्याचा जो काही भोगवटा वर्ग होता, तर या जमिनी सामान्यतः भोगवटा क्रमांक वर्ग क्रमांक 2 प्रकारामध्ये याचा जो काही जमिनीचा हस्तांतरण किंवा खरेदी विक्री याच्यावर याच्यानुसार निर्बंध घालण्यात आले होते. म्हणजे ही जमीन हस्तांतरित करता येत नव्हती किंवा विक्री करता येत नव्हती. पण आता याच्यासाठी जर हस्तांतरण जर करायचं झालं तर मग त्याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनं, म्हणजे पूर्व परवानगी घेतल्याच्या नंतर महार वतनाची जमीन जर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी नसेल तर ती विकता येत नव्हती किंवा हस्तांतरित करता येत नव्हती. आता या जमिनीचा जो काही व्यवहार समोर येतो आहे, तर अजितदादा पवार यांचा जो काही मुलगा आहे पार्थ पवार, तर पार्थ पवारच्या संबंधाने जी काही चर्चा येत आहे ते जवळपास 1800 कोटी रुपयाचं मूल्य असलेली ही जमिनीचा जो काही खरेदी विक्रीचा व्यवहार झाला तर तो फक्त 300 कोटी रुपयामध्ये झाला त्यांच्या कंपनीसाठी, जी काही लिमिटेड लायबल कंपनी होती LLP नावाची, तर त्या कंपनीसाठी. आणि याच्यासाठी जी काही टॅक्स ड्युटी लागणार होती, जी काही स्टॅम्प ड्युटी लागणार होती, तर तो जवळपास त्याची 300 कोटी रुपयाच्या व्यवहारासाठी 7% हिशोबानं जवळपास 21 कोटी रुपयांचा खर्च येणार होता. मात्र अजितदादा सारख्या मंत्र्यांसाठी ही काही फार मोठी गोष्ट नाही. 21 कोटी रुपये म्हणजे तुमच्या आमच्यासाठी साधे 21,000 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे, कारण 1500 रुपयासाठी आम्ही डोळ्यात तेल घालून वाट पाहत बसतो. आमच्या घरातल्या बाया 500 रुपये महिन्यासाठी आम्ही तीनदा तीनदा त्या ऑनलाईन सेंटरचे, बँकांचे दरवाजे पुंजत असतो. तर त्यांच्यासाठी 2100 कोटी रुपये म्हणजे कुठल्या तरी हाताचा बोटाचा मळ आहे. परंतु त्याच्यातही त्यांनी त्यांच्या मनामध्ये कुठेतरी बेमानी आली, कारण ह्या एकूण मीडियाच्या चर्चेवरून हे लक्षात येतं की अजितदादा पवार यांचा जो काही मुलगा आहे तर तो साहजिकच कोट्यवधी रुपयाचा खर्च करून त्यांना चांगलं महागडं शिक्षण दिलं असावं. मात्र दुर्दैवानं प्रामाणिकपणा, नैतिकता ह्या गोष्टी त्यांना शिकता नाही आल्या. हे कुठेतरी या शिक्षण व्यवस्थेचं दुर्दैव म्हणावं लागेल किंवा अपयश म्हणावं लागेल. तर असो, मग ही जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं ही काही राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला किंवा अर्थमंत्र्यांसाठी काही फारशी अवघड गोष्ट नाही, कारण ते जिल्हाधिकारी वगैरे आयुक्तापर्यंत, सचिवापर्यंत हे सगळे यांचेच ताबेदार असतात, त्यांना त्यांचं ऐकावंच लागतं. आणि मग ही जमीन बाजार मूल्याच्या काही टक्के रक्कम, म्हणजे त्याला शासकीय भाषेमध्ये नजराणा म्हटलं जातं, तर सरकारकडे भरणा करावी लागते. आणि मग याच्या मागचा जो काही उद्देश असतो की या कायद्याचा मुख्य उद्देश वतनदारांना जमिनीचा मालकी हक्क देऊन त्यांचं सक्षमीकरण करणे हा होता. आणि मग जेणेकरून ते केवळ सेवेवर अवलंबून राहणार होतं.
तर ते राहणार नाहीत. मग सध्याच्या स्थितीमध्ये अनेक ठिकाणी विशेषतः महाराष्ट्रामध्ये या जमिनीच्या जे काही मालकी हक्कावरून किंवा बेकायदेशीर खरेदी विक्रीवरून जे काही वाद सुरू आहेत, तर काही प्रकरणामध्ये शासनाची परवानगी न घेता जमिनीचे व्यवहार झाले, मग त्यावर आता कायदेशीर चौकशी सुरू आहे. आणि मग ही जी काही महारवतनातील जमीन जी होती तर विशेष कायदेशीर तरतुदीच्या अधीन असलेली ही जमीन तिची खरेदी विक्री करताना जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं बंधनकारक असतं. ते आपण आधी जे बोललो होतो तर त्याप्रमाणे मग ती जमिनीची परवानगी घेणं काही आवश्यक म्हणजे अवघड गोष्ट नव्हती अर्थमंत्र्यांच्या मुलांसाठी. मग सिलिंगच्या जे काही जमिनी मिळाल्या होत्या, मग तो कायदा इंग्रजाच्या काळातला नसून तो इंदिरा गांधींनी आणला होता की जेणेकरून जी काही हिंदू जनसंख्या कमी होईल आणि फक्त 2 अपत्य जन्माला घालायचे, त्या काळी 7-8 अपत्य झाले तर त्यानंतर तर असा हा ही खरेदी विक्रीचा व्यवहार झाला. आता या प्रकरणावर आता काही लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत, मात्र अजितदादा पवारांच्या मुलाचं नाव त्यातून वगळण्यात आलेलं आहे असं ह्या माध्यमामध्ये चर्चा सुरू आहे. मात्र हे प्रकरण काही दिवस चर्चेमध्ये येणार, त्याच्यानंतर पुन्हा याला कुठेतरी ते दाबलं जाणार, दबलं जाणार आणि मग पुन्हा तोपर्यंत एखादं नवीन प्रकरण चर्चेत येणार, मग लोकांना त्याचा साहजिकच विसर पडणार, अशा ह्या गोष्टी होत राहणार.